मार्गदर्शक पवार साहेब ज्यांना मी काका म्हणते आदरणीय कृष्णसिंहराज मोरकरजी हो आदरणीय निंबाळकरजी आदरणीय धैर्यशील दादा आदरणीय दादा आदरणीय प्रवीण गायकवाडजी एकेकाही माझ्या वडिलांसोबत ज्या जाणता राजाने काम केलं माझ्या वडिलांसोबत ज्यांनी काम केलं हा उभा महाराष्ट्र धर, ज्यांनी घडवला ते पवार साहेब आज दादा आणि माझ्या प्रचारासाठी आले ह्याच्यापेक्षा मोठा अवभाग्य एका तरुणीच का महाराष्ट्रात काय काका मनापासून वर्षाचे हा संघर्ष योद्धा आज त्या लेकीसाठी बारामती आणि ह्या लेकीसाठी सोलापुरात आणि अनेक तमाम तरुणांसाठी महाराष्ट्रामध्ये उभा महाराष्ट्र पिंजून काढलेला हा जाणकार राजा त्यांच्या समोर मी नतमस्तक होते काका मी माझा प्रचाराचा नारा नामदेव पायरीवर फोडला विठू मावली दर्शन घेऊन मी माझा प्रचार सुरू केला आज तुमचं दर्शन ह्या ठिकाणी आम्हा दोघांना मिळत आहे हे देखील हा योगायोगी आणि अवभाग्य या व्यासपीठावर बोलताना पवारसाहेबांच्या समोर बोलताना धुक धुक आहे हिंमत होत नाही मी कधी बोलत नाही पण उमेदवार म्हणून आज तुमच्या समोर मी दोन मिनिट काही भावना व्यक्त करते ही लोकसभा लढायची उमेदवारी जेव्हा मला मिळाली तेव्हा मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानले मला माहिती होत की समोर संघर्ष करायचा आहे पण मी आज पाचशे गावं फिरली मंगळवेढा पंढरपूर मोहोळ अकलपूर दक्षिण आणि गावागावातून जो प्रतिसाद मिळतोय एक हिंमत मिळाली तुम्ही मला हिंमत दिली अजून लढायची मायबाप शेतकऱ्यांनी हिंमत दिली का, -का बऱ्याच गावांमधून आता असा प्रतिसाद आला शेतकरी मायबाप म्हणाले की आम्ही ठरवलंय आमचं ठरलंय तीन महिना आधी ठरलाय की भाजपच्या विरोधात मतदान केलं पाहिजे कारण का या दहा वर्षात सर्वात जास्त त्रास कोणाला झाला असेल तर माझ्या शेतकरी मायबापला त्रास झालाय <tell noise> गावोगावी पाणी नाहीये उजनीच नियोजन नाही आहे पिकाला भाव नाही अजून पीक वितरण झालं नाही कांदा निर्यात बंद आजच मी बातमी वाचली की गुजरातचा कांदा बाहेरगावी जातोय पण महाराष्ट्रामध्ये कांदा निर्यात बंद आहे का आमच्या महाराष्ट्रावर अन्याय झाला पाणी नाहीये आणि वर जीएसटीचं राक्षस तुमच्या उरावर येऊन बसलय दहा वर्ष सहन करताय का एका, एका पंधरा लाखाच्या अमिषाकडे अजून वाट बघतोय आज दहा वर्ष लागली आपल्याला ला कळायला की ते खोट होत ते पंधरा लाखाचं अमिष पण दहा वर्ष वाया गेली ना सोलापूरची अहो जेव्हा दहावी एक नापास होतो दहावीत एक मुलगा नापास होतो तेव्हा घरात दुखावता असतो आई वडील म्हणतात बाप रे याचे एक वर्ष वाया गेलं पण दहावीच्या परीक्षेला परत बसू शकतो दहा वर्ष आपण मागे गेलोय सोलापूर त्याचं काय हा पाप कोणाचा भारतीय जनता पक्षाने दोन दोन खासदार निवडले कोऱ्या पाट्या अनुभव नाही काम नाही तरी तुम्ही किती मोठे मनाचे की तुम्ही त्यांना निवडून आणलं पण दोघांनी खासदार की वाया घालवली लोकसभेत एकदा पण बोलले नाही त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय होण्याची सत्ता असून सुद्धा पंतप्रधान असून सुद्धा तीन तीनदा उमेदवार बदलावे लागतात ही शोधांती काय पहिला आणला तो बदलला दुसरा आणला दुसरा बदलला तर उपरा <laughs> म्हणजे तुमच्या मताची काय किंमत राहिली नाही बीजेपीला अजून किती अपमान सहन करणार तुम्ही किती अपमान सहन करणार तुमच्या बरोबर कर खेळी खेळली जाते आणि आता येऊ काय म्हणतात उमेदवाराकडे बघूच नका पंतप्रधानांकडे बघा पण दोघांनी काय एवढे मोठे दिले लावले आणि या गोष्टीचा खंत आणि मी बोलून दाखवते पंतप्रधानांचं पर्वाचं भाषण तुम्ही ऐकलं असा उमेदवार असू दे त्यांचे मुख्यमंत्री असू दे उपमुख्यमंत्री असू दे पंतप्रधान असू दे कामाबद्दल बोलत नाही आहेत मुद्द्यावर बोलत नाहीत मुद्द्यावर येत नाही आहेत मागच्या दहा वर्षात सोलापूरला काय केलं बोलत नाहीये फक्त धर्म जातची कीड भारतीय जनता पक्षाने आपल्या देशाला लावली आपल्या लोकशाहीला दृष्ट लावली कीड लावली ह्या लोकांनी पंतप्रधान हा देशाला सांभाळणारा पंतप्रधान असायला पाहिजे तो कोणत्या पक्षाचा नसतो तो सगळ्यांचा असतो सगळ्यांना देश एकत्र ठेवण्याचं काम पंतप्रधानांचं असतं पण परवा काय के केलं इतकं खालच्या पातळीचं भाषण समाजा समाजामध्ये निर्माण केला पंतप्रधानांनी फॅड चालू केलाय ठीक आहे आम्ही स्वागत करतो मंदिर बांधलं पण रामाच्या नावावर देव धर्माच्या नावावर तुम्ही मतदान मागता तुम्ही देवाचा वापर मतदानासाठी करता अहो मतदान कामावर झालं पाहिजे तर लोकशाही जिवंत राहील आणि का ह्यांच्या सगळ्यांच्या नारेबाजी आपल्या विठू मावडीला विसरू नका कधीतरी विठू मावडीचा जय जयकार करा कधीतरी त्या विठू मावडीबरोबर बरोबर सेल्फी घ्या मंदिर बांधलं खरं पण मग अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचा पुतळा अजून बांधला का नाही आहे प्रश्न कशा ना आमच्या सोलापुरात येऊन आमची एकी बिघडवता काय अधिकार आहे तुम्हाला पोलिसांना विचारा कधी भेदभाव करत नाही पोलिसांमध्ये सगळ्या धर्माच्या जा जातीची लोक असतात सगळे असतात ते कधी भेदभाव करत नाही पण त्यांचं वाईट वाटत जे राज्यकर्ते बिघडवतात ना ते ते सांभाळत असतात त्यांना मी सलाम करते कधीच आपल्या देशामध्ये भेद धर्मावर जातीवर मतदान झालं नाहीये कधीच झालं नव्हतं तुम्ही सगळे सर्व धर्म समभाव आणि कामाला मतदान करणारी लोक आहात आणि म्हणून आज आपलं देश एवढं पुढे गेलं आहे पण ह्या भाजपनी पाप करून आज आपला देश मागे घेण्याचा प्रयत्न करतात हा महाराष्ट्र हा जिजाऊचा महाराष्ट्र आहे अहिल्याबाईंचा महाराष्ट्र आहे हा रमाईचा महाराष्ट्र आहे जिजाऊचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाईंचा महाराष्ट्र आहे आम्ही मगाशी जानकर साहेब म्हणाले मी महिला आहे तरी लढत नाही मी महिला आहे म्हणून लढते आम्हाला अभिमान आहे या सगळ्या देखील त्यांनी जो संघर्ष केला तो आम्ही व्यर्थ नाही जाऊ द्या आणि म्हणून ही लढाई ही आमची एकट्यांची लढाई नाहीये ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे जर संविधान बदलण्याचा हिंमत ह्यांच्यात असेल तर आपल्याला सगळ्यांना मिळून दाखवायला पाहिजे की लोकशाहीची ताकद काय आहे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हेचे खासदार जाहीरपणे बोलत आहेत की आम्हाला राज्यसभेमध्ये बहुमत पाहिजे कारण संविधान <laughs> बदलायचं आहे संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही संविधान बदललं तर लोकशाही टिकणार नाही संविधान बदललं तर माझा शेतकरी मायबाप टिकणार नाही शेतकरी मायबापाचा अंत हा भा, भाज हे भाजप सरकार बघत आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्याची लढाई आहे ही लढाई लोकशाहीसाठी लढाई ही लढाई त्या शेतकरीसाठी आहे ही लढाई त्या वन वन फिरणाऱ्या युवकासाठी आहे ज्याला दोन कोटी नोकऱ्या मिळणार होत्या काय झालं दोन पण नोकरी नोकरी लोकांना मुलांना काम मिळालं नाही आणि खाजगीकरणाकडे ह्यांची बात चाल खाजगीकरण पण आरक्षण रद्द करण्याचं षडयंत्र आहे जे बी जे पी करत आहे काय केलंच आहे मी मागच्या दहा वर्षात फक्त फोडाफोडीचं राजकारण आणि खरेदी विक्री आमदारांची तेवढंच रात्री सगळं करतात दादा तुम्ही म्हणाला कोणीतरी म्हणाल की विजय झाला पण रात्र वैराची आहे गाफील राहू नका कारण हे खेळ रात्री चालत असतात आणि म्हणून आज दहा दिवस आहेत सतर्क डोळे तेल टाकून आपण ह्या ठिकाणी हे इलेक्शन लढलं पाहिजे आज दोन वर्ष झाले की सोलापूर महानगरपालिकेमध्ये इलेक्शन नाहीये दोन वर्ष झाले तुमच्या ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदचे इलेक्शन नाहीये कधी का कोणी यांना विचारत नाही आणि म्हणून पण उजनीचं नियोजन नाहीये उजनीच्या नियोजनाच्या बैठकीला नेहमी विरोधी पक्षाच्या आमदारांना बोलवलं जातं काका सहा एक वर्ष झालंय उजनीचं आवर्तनाची बैठकच झाली नाहीये म्हणून उजनीचं नियोजन नाहीये म्हणून आपल्या मंगळवेरा आणि पंढरपूरच्या शेतकऱ्यांना पाणी पोहोचू नाही शकलं वाईट वाटत आज टँकर पण पोचवत नाहीये प्रशासन आमचा ही निवडणूक जरी आमची असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे लोकशाहीचा था विजय झाला पाहिजे आणि मी तुम्हाला शब्द देते मी तुम्हाला शब्द देते आणि दादांची परवानगी घेऊन मी हा शब्द देते आम्ही दोघं जर विजयी झालो आणि निवडणूक जर तुम्ही जिंकली तर पहिला आवाज लोकसभेमध्ये जाईल तो माझ्या शेतकऱ्यांसाठी असेल आणि आरक्षणाचा आवाज काल <laughs> चार्ज केला काल चार्ज केला एक दिवसाचं आमचं अधिवेशन घेतलं नाटक केलं आणि आमचे माईकच बंद पाडले फसवणी <laughs> त्याच्यानंतर नाती चार्ज केला त्याच्यानंतर एस आय टी लावली आम्ही मागणी केली एस आय टी रद्द केली पाहिजे ते गुन्हेगार ते गुन्हे पण दाखल आणि कोणीच बोलायला तयार नाही सोलापूर आणि माढामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीची गरज आहे लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या खासदारांची गरज आहे कारण का जर बीजेपी गेली तर तुमच्या बाजूनी बोलणारच कोण राहणार नाही कारण काही हुकुमशाही आहे बोलले तर इली दादा संघर्ष करा हिरो बनाल <laughs> म्हणून महाविकास आघाडीची गरज आहे लोकशाहीची गरज आहे तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोचायला पाहिजे आम्ही वाया नाही घालवणार ती संधी मागच्या दोघांसारखी त्यांनी फक्त तुमचा वापर केला आणि सत्तेची मजा घेतली आज बोलण्यासारखं बरंच काही आहे पण आज पवार साहेबांच्या समोर खरंच खूप मुद्दे आहेत पण आपला आशीर्वाद राहलेत एवढीच मी या ठिकाणी विनंती करते येणाऱ्या सात मेला दादांच्या चिन्हाच्या दादांच्या नावाच्या बाजूचं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस आणि माझ्या नावाच्या बाजूचं चिन्ह हा पहिल्या क्रमांकावर आहे दादा तुम्हाला कोणता क्रमांक दोन एक आणि आपण आपण आशीर्वाद स्वरूपात आपण आशीर्वाद स्वरूपात मतदान द्याल आणि तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते धन्यवाद जैन, जय हिंद जय महाराज